Namskar, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचं मतदान थोड्या वेळापूर्वी पार पडलं आणि त्यानंतर एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे. अनेक वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल आता जाहीर झाले आहेत, प्रसारित झाले आहेत. कोणत्या एक्झिट पोलमध्ये कोणत्या पक्षाला सत्ता मिळते आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता जर आपण पाहिलं तर मॅट्राईज या संस्थेचा exit poll आलेला आहे. त्यांच्या एक्झिट पोलमध्ये NDAला जवळपास 147 ते 167 जागा वर्तवलेल्या आहेत. त्यानंतर जर महागठबंधन जर बघितलं, तेजस्वी यादव, काँग्रेस आणि अन्य जे त्यांचे सहकारी पक्ष आहेत त्यांच्या महागठबंधनला जवळपास 70 ते 90 जागा मिळतील असा अंदाज आहे. आणि जे प्रशांत किशोर आहेत त्यांच्या जनसुराज्य या पक्षाला 0 ते 2 एवढ्या जागा, तर अदर म्हणजे इतरांना 2 ते 3 जागा मिळतील असा यामध्ये अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं पोल डायरी या संस्थेचा exit poll आहे, त्यामध्ये देखील 184 ते 209 इतक्या तब्बल जास्तीत जास्त जागा या पोल डायरी या संस्थेमध्ये इंडिया जवळपास NDAला दाखवण्यात आल्या आहेत, माफ करा. आणि महागठबंधन जे आहे त्या महागठबंधनला 32 ते 49 अगदी कमी जागा दाखवण्यात आलेल्या आहेत, वर्तवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं चाणक्य संस्थेचा exit poll आहे, या चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोलमध्ये 130 ते 138 NDAला जागा मिळतील आणि त्यानंतर 100 ते 108 ह्या महागठबंधनला जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यानंतर टाइम्स नाव आणि JVC या संस्थेचा exit poll आहे, 135 ते 150 दरम्यान ह्या NDAला जागा मिळतील असा अंदाज आहे. टाइम्स नाव JVCच्या एक्झिट पोलमध्ये देखील NDAचं सरकार बिहारमध्ये स्थापन होत आहे असा अंदाज आहे आणि इंडिया अलायन्सला जवळपास 88 ते 103 दरम्यान जागा मिळतील असा अंदाज आहे. दैनिक भास्करचा exit poll आहे, 145 ते 160 दरम्यान ह्या NDAला जागा मिळतील आणि 73 ते 91 दरम्यान महागठबंधन जे तेजस्वी यादव आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे त्यांना एवढ्या जागा मिळतील असं अंदाज आहे. आणि पीपल्स इनसाइड या संस्थेचा देखील exit poll आहे, 133 ते 148 दरम्यान त्यांना जागा मिळतील NDAला. त्यांचं पुन्हा एकदा नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाच्या आघाडीचं युतीचं सरकार पुन्हा एकदा बिहारमध्ये होत आहे असं सर्वच एक्झिट पोलमधून दिसत आहे. जर आपण ओव्हरऑल जर आता पोल्स ऑफ पोलवर नजर टाकली तर जवळपास NDAला 142 ते 158 दरम्यान जागा मिळतील आणि महागठबंधनला 78 ते 94 दरम्यान जागा मिळतील असा हा अंदाज आहे. आपण जर सर्वच एक्झिट पोलचा अंदाज जर घेतला, आता नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाचं जी महायुती आहे त्या महायुतीचं पुन्हा एकदा बिहारमध्ये सरकार स्थापन होत आहे असाच हा सर्व एक्झिट पोलचा अंदाज आहे. बाकी या सर्व एक्झिट पोलवर तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये कोणाचं सरकार स्थापन होईल, नितीश कुमार या आणि भारतीय जनता पक्ष यांच्या NDA अलायन्सचं की तेजस्वी यादव आणि काँग्रेस यांच्या या महागठबंधनचं, यावर तुमचं मत काय?